रुद्र हनुमान राजा रामचंद्र भगवान की जय.
हनुमान की जय, रामचंद्र भगवान
श्री गणेशाय नमः. श्री रघुनाथाय नमो नमः. ऐसी उत्कट चिंता करिता तया कपिनाथा, श्रीरामा ठेवला चित्ता बुद्धिदाता निज भक्ता.
निज भक्ता. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, स्वामी गुरु जनार्दन यांचे चरणी नाथराय साष्टांग दंडवत करून शक्ती व प्रसंगातील अध्याय क्रमांक चौथा हनुमंतराय विनंती का करावे, तर जर माझ्याच्या त्याने जर हे कार्यार्थ नाही झाला तर मला माझा सरसेनापती सुग्रीव काय बोलेल. मग या प्रकारचं करायचं नाही. बुद्धीला दाता कोण? प्रभू राम. त्यांचं स्मरण केलं. स्मरण केल्याबरोबर काय घडलं महाराज?
जो काया वाचा मानसी चरणरी के श्रीरामासी, क्षणाचे सोडावी त्यासी राम भक्तासी कृपाळू.
हो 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 कृपाळू. ज्या भगवंताला कायेन वाचेन जो शरणांगत जाईल त्या शरणांगताचं कार्य करणारा तो माझा राम, त्याला स्मरण जावं बरं का.
बुद्धीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन, तेने होऊनी प्रसन्न कपिनंदन प्रबोधिला.
हो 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 प्रबोधिला बुद्धीला चालना देणारा देव, देवाचं स्मरण केलं, केल्याबरोबर मारुतीरायांच्या बुद्धीमध्ये चालना मिळाली. मिळाल्याबरोबर काय घडलेलं आहे?
गजेंद्र ग्राहे धरिला असता संकटी स्मरला भगवंता, काकुलती उडी तत्परता घालोनी तत्वता उतरिला.
गजेंद्र संकटामध्ये पडला, स्मरण भगवंतांचं केलं आणि स्मरण केल्याबरोबर त्या गजेंद्राचा सोडवा कुणी भगवंतांनी केलेला आहे.
हनुमाना कन्या नामधारक नामे पावला रघुकुळ टिळक, कपीस बुद्धी स्फुरली चोक सत्वर देख सरसावला.
सरसावला. बुद्धीला चालना मिळाली. चालना मिळाल्याबरोबर मारुतीराया समोर निघालेले आहेत.
मने कायची चिंता मी भ्रांत का झालो आता, सगळा पर्वताची तत्वता देऊ सर्वता उचलोनी.
उचलोनी एवढा मोठा शक्तिवान पण भ्रांत का झालो? सर्व पर्वताच्या पर्वताच उचलून न्यायचा विचार केलेला आहे.
सुषेण वैदराज तेथे ओळखील अवशी तिथे, उठविल सुमित्रा ते अर्धक्षण न लागता.
लागता औषधांचा संभार घेऊन जर गेलो तर तिथे वैद्यराज सुषेण आहेत आणि औषध ओळखतील, महाराज लक्ष्मणांना उठवतील बरं का.
जरी विलंब करू येत उदया येईल भासवत, शक्ती वरदाद्भुत कार्य समस्त नाशल.
नासेल म्हणून विलंब करायचा नाही. विलंब जर केला सूर्य दैवतावर येतील आणि कार्यार्थ खोळंबेल. घाई करायची मारुती राया विचार करू लागलेले आहेत.
पर्वते मांडिले सळा पाहो आदरिले माझे बळ, औषधी लपविल्या सखळ मज केवळ कोवा काय.
काय पर्वताने जरी माझा छळ मांडला तरी भगवंत मला सहायता करणारे आहेत.
हाही मिळला रावणासी मोहू आदरले आमासी, उपळून याच्या गंधासी औषधीसी नेईना.
हा रावणाच्या सोबत मिळलेला आहे, सख्यत्व आहे, याला संपूर्ण उखडेल, महाराज लक्ष्मणांना उठवेल बरं का.
ऐसा करोनी विचार केला राम नामे बुबुकार, काविनले सुरासुर चराचर भयभीत.
भयभीत रामनामांचा उपकार केला, संपूर्ण चराचर दिग्गज घाबरून गेलेले आहेत.
पूज्य गुंडाळले गुणकाते शिखर खवळिले हाते, आंदोळिता पर्वताते भूते आकांते कलकलती.
कलकलती पर्वताला शेपटीचा वेढा मारला आणि महाराज संपूर्ण चार ब्रह्मांडामधील भूतांनी कल्लोळ केलेला आहे.
करोनिया रामस्मरण वेगी उपडिता गिरी द्रोण, दरारिले त्रिभुवन शेष फण तडकला.
तडकला शेपटीचा वेढा मारला आणि महाराज पर्वत उपडल्या बरोबर शेष दैवता घायवरल्या. काय कराल्यात?
दरारिले पाताळ पडिले लोकपाळ, वनदेवता खळबळ केला कोलाळ सकळीची.
सकळीक शेष दैवता घायवरल्या, संपूर्ण पाताळ महाराज त्या ठिकाणी घायवरलं आणि घायवरलेल्या दैवता काय बोलाल्यात?
बेने पळाली वनचरे लंगिली गिरी कंदरे ससे वैसे तरस तवळे चोफेर कळकळती.
तळकळती नाथराय वर्णन करायला तर पर्वताला उपडल्याबरोबर संपूर्ण महाराज प्राण्यांचा वर्ग सैरा वैरा धावू लागलेले आहेत.
आद्राश्य मदगजाचे हरणते व्याघ्राचे सिंहनाद सिंहाचे तेने दटके यमलोक.
यमलोक संपूर्ण दिग्गज महाराज घायबरले. साहजिकच ब्रह्मांड त्यावेळेस घायबरलं, यम दैवता घायबरलेले आहेत.
आंदोळिया द्रुमबली भूते अकांतरी सकळी त्याही दाती धरली शरण आली कपिशी.
हो कपिसी संपूर्ण भूत दैवता घाबरल्या आणि भगवान शंकरांचं कार्य करणारा हनुमंतराय अकरावा रुद्र त्याला शरणांगत गेलेले आहेत.
दिशा लंगिल्या पक्ष कुळी सर्प रिगाले पाताळी द्विजा वैसरी टाळी दात किळी करतांता.
कृतांताचे दात खिळे बैसले. संपूर्ण पाताळा मधील नाग दैवता घाबरलेले आहेत.
दृश्य योजने विस्तार पंच योजने उंची थोर ऐसा पर्वत सविस्तर कपिंद्रे सत्वर उपडिला.
उपडीला नाथराय वर्णन करले तर दहा इंच चाळीस कोस रुंद आणि वीस कोस उंचीचा पर्वत मारुतीरायानं शेपटीमध्ये पकडला आणि महाराज उचलला. उचलल्याबरोबर काय घडलेलं आहे?
पर्वत उपडिला दोही बाई गगना उसळा लाल वलाई श्रम नाही अनुमात्र श्रम नाही अनुमात्र.
अनुमात्र अवाढव्य पर्वत उचलला, परंतु महाराज श्रम मात्र येत किंचितही त्यावेळेस झाला नाही. उचललेला पर्वत घेऊन निघालेले आहेत.
छत्रांक जेली बाळक गज शुंडा दंडे कमळ देख तैसा चालिला कपिनायक गिरी आलोलिक उपळोनी.
ओहो उपडोन एखाद्या बालकांनी चेंडू खेळावा किंवा हत्तीच्या सोंडे मध्ये कमळ विराजमान व्हावं, तद्वत त्या न्यायानुसार पर्वत घेऊन निघालेले आहेत.
तळी अंधार पडे गडद वरी प्रकाश आगाध हिमजयाती शुद्ध कोंदले नभ उजेडे.
खाली अंधार आणि वर मात्र आकाशमान या प्रकारचा पर्वत घेऊन मारुती राय निघालेले आहेत.
तळी अंधार प्रकाश माता नदी समेघ उडता जाता अयोध्येचा.
प्रदेश पावता भरते तत्वता देखिला.
देखिला. असा पर्वत घेऊन निघालेले मारुती राज अयोध्येचा प्रदेश लागला आणि भरतांनी महाराज पाहिलेला आहेत.
अति विस्मित झाला मनी निबिड दाटली असता रजनी.
ओहो.